नमस्कार मंडळी, आकाश ऑन ट्रॅव्हलमध्ये स्वागत आहे तुमचं आणि आपला प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे. तर मंडळी, जसं की आता पावसाळा चालू आहे आणि आपली पावसाळी भटकंती सुरू आहे. तर आपण आज चाललेलो आहोत नाशिकमध्येच, म्हणजे माझ्या होमटाऊनमध्येच. तर नाशिकमध्ये आपण चाललेलो आहोत पहिणे या ठिकाणी. अतिशय जबरदस्त आणि पॉप्युलर प्लेस आहे नाशिकमधलं पहिणे. जवळपास 90% नाशिककर तर पावसाळ्यात तिथे येतात, त्याचबरोबर बाहेरचे सुद्धा टुरिस्ट येतात. तर पहिणे म्हणजे इथे एक waterfall आहे, pahine waterfall. पण आजूबाजूचं निसर्ग खूप जबरदस्त आहे, कारण की हे प्लेस आहे सह्याद्रीमध्ये आणि नाशिकचं जे पवित्र तीर्थस्थळ आहे त्र्यंबकेश्वर आणि ब्रह्मगिरी त्याच्या जवळच आहे. तर माझ्यासोबत आहे फॅमिली, बघू शकता माझी वाईफ सारिका आणि माझी मेवणी आहे, म्हणजे सारिकाच्या मोठ्या बहीण योगिता आणि त्यांचे हे मुलं शुभम आणि गायत्री. तर आज आपण बाईकने चाललेलो आहोत, बघू शकता बाईकने आलेलो आहे. मी सुद्धा माझी बाईक आणली, तर इथेच पार्क केली. आता इथून आपल्याला ट्रेक सुरू करायचा आहे, म्हणजे मी पहिण्यातच आलो आहे. तर इथपर्यंत कसं यायचं ते तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याचबरोबर pahine waterfall कसं आहे ते आपण तिथे जाऊन बघूया. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पहिणे नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक रमणीय गाव. स्वर्गीय वातावरणाने नटलेल्या या गावात निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आहे, तो म्हणजेच necklace waterfall. पावसाळ्यात necklace waterfall पाहण्यासाठी दरवर्षी लाखो पर्यटक इथे भेट देतात. कारण फक्त धबधबाच नाही, तर आजूबाजूचा नयनरम्य परिसर, दाट जंगलातील हिरवाई आणि शांत वातावरण हे प्रत्येकाला मोहून टाकते. धबधब्यापर्यंत जाण्याचा प्रवाससुद्धा एक वेगळाच अनुभव आहे. वॉटर क्रॉसिंग, जंगलातील ॲडव्हेंचर आणि डोळे दिपवणारे ते नजारे हे प्रत्येक क्षण आपलं रोमांचक बनवतात. मुंबईपासून हा धबधबा सुमारे 170, पुण्यापासून 240 आणि नाशिकपासून अवघ्या 35 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच जवळचे रेल्वे स्थानक नाशिक रोड असून इथून त्र्यंबककडे जाण्यासाठी बस आणि टॅक्सीच्या सहज सोयी उपलब्ध आहेत. त्र्यंबकहून पहिनेला जाण्यासाठी रिक्षा किंवा टॅक्सी सहज मिळते, जी अवघ्या 15 मिनिटात तुम्हाला थेट पहिने गावात घेऊन जाते. पहिने आणि त्र्यंबकच्या आसपास राहण्यासाठी स्वस्त आणि सोयीस्कर हॉटेल्स तसेच लॉजच्या सोयी देखील उपलब्ध आहेत.
तर बघू शकता आता इथून ट्रेक सुरू होत आहे. ट्रेक म्हणजे चढायचं नाही, पण हाच waterfall म्हणजे हे जे पाणी दिसतंय तुम्हाला, हे पहिने वॉटरफॉलचंच पाणी आहे आणि ते पुढे वाहत आहे. तर त्याच्याच विरुद्ध दिशेने आपल्याला जायचं आहे. तर बघू शकता इथे ब्रिज आहे आणि इथे आपण आपली बाईक पार्क केलेली आहे. तर आता खूप मजा येणार आहे, म्हणजे स्टार्टिंगपासूनच तुम्हाला वॉटर क्रॉसिंग लागेल आणि इतकं काही रिस्की नाही. हे बघा फॅमिलीसुद्धा जात आहेत, लहान मुलंसुद्धा जाऊ शकता. तर मंडळी बघू शकता प्रवास सुरू आहे आणि वॉटर क्रॉसिंग करतोय आपण. <laughs> खरं तर तुम्ही कडेने पण जाऊ शकता. हे बघा इकडनं रस्ता आहे आणि पण आपल्याला थोडंसं ॲडव्हेंचर करायचं होतं, फॅमिलीला आपल्याला ॲडव्हेंचरचा थोडासा आनंद द्यायचा होता म्हणून वॉटर क्रॉसिंग करतोय. इतकं काही रिस्की नाही. जर तुम्हाला वाटलं की इथे खोल असेल तर थोडंसं साईडने जा, आम्ही पण तसंच करणार आहोत. ओके, तर आता थोडासा सपाट प्रदेश लागलाय, तर मजा येते. हीच तर खरी मजा असते ॲडव्हेंचर करण्याची. तर बघू शकता आता पाण्यातून आपण बाहेर आलोय आणि साईडने चाललोय, कारण की मध्ये मध्ये फ्लो आहे ना, म्हणजे फ्लो पण खूप आहे आणि अंदाज येत नाही खोल असेल की नाही. त्यामुळे आता बघू शकता चाललोय पाय वाटेने आणि waterfall मागे आहे. नेकलेस सारखा आकार आहे, इथून खूप जबरदस्त दिसतोय. आणि तिथे गेल्यानंतर ऑब्व्हियसली आपण ड्रोन शॉट्स पण घेणार आहोत. आता सध्या पाऊस थांबलाय आणि असाच जर थांबलेला असला तर मग मजा येईल. तर मंडळी आपला अर्धा प्रवास झालेला आहे आणि इथे आल्यानंतर कळालं की पुढे रस्ता बंद आहे. बघू शकता ही जी वॉटर क्रॉसिंग आहे तिथे रस्ता बंद आहे आणि इथूनच पाऊलवाट बघू शकता. इकडे मागे वन विभागाचा चेक पॉईंट आहे, कदाचित तिथे आपल्याला तिकीट काढावं लागेल आणि मग पुढे जावं लागेल. जर तुम्हाला वॉटर क्रॉसिंगचा ॲडव्हेंचर करायचा असेल तर तुम्ही इकडनं या अर्ध्या रस्त्यापर्यंत आणि इथून बघू शकता ही पाऊलवाट आहे, तुम्हाला लगेच तो चेक पॉईंट दिसेल आणि मग तिथं जाऊन तिकीट काढा. पण तसं नसेल पाहिजे तर मी जिथं गाडी लावली तुम्हाला जो रस्ता दाखवला त्याच्या मागून एक कमान आहे, तिथून तुम्ही गाडी घेऊन थेट त्या चेक पॉईंटपर्यंत जाऊ शकता आणि तिथून तिकीट काढून waterfall कडे जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला थोडासा ट्रेक वाचवायचा असेल तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. तर मंडळी आता आपण वन विभागाच्या चेकपोस्ट जवळ आलेलो आहोत आणि बघू शकता आपण इकडनं आलो, तिथे वॉटर क्रॉसिंग आहे, तिथून आपण पायी पायी इथपर्यंत आलो आणि इथे आपण प्रति व्यक्ती तिकीट काढलेलं आहे. तर 30 रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे आणि प्लस कॅमेऱ्याचं सुद्धा चार्जेस आपण भरलेले आहे, 100 रुपये कॅमेऱ्याचे चार्जेस आहे. आणि आता आपण तिकीट काढले आणि बघू शकता गाडी घेऊन तुम्ही थेट तिथपर्यंत येऊ शकता आणि तिथून पुन्हा या चेकपोस्टपर्यंत येऊ शकता. तर आपण तर थोडंसं ॲडव्हेंचर करत आलो, पण तुम्हाला सोयीस्कर म्हणजे चांगल्या प्रकारे यायचं असेल तर तुम्ही गाडी घेऊन तिथपर्यंत या. तर आता आपण इथे भुट्टा वगैरे खातोय. कसा आहे मावशी भुट्टा? किती रुपये? किती रुपये? अच्छा, 30 रुपये इथे भुट्टा आहे. तर अशा ठिकाणी आल्यानंतर हा एन्जॉय तर घ्यावाच लागतो.
तर मंडळी, आपण वन विभागाच्या चेकपोस्टमधून आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि बघू शकता आता इथून नजारा, खूप जबरदस्त नजारा आहे आणि waterfall पण दिसायला लागलेला आहे. तर मजा येईल खूप. इथं त्यांनी छान प्रकारे डेव्हलपमेंट केली. बघू शकता इथे मस्त चित्र वगैरे लावलेलं आहे, त्यानंतर बाकडे वगैरे ठेवलेले आहेत आणि भरपूर अशा गाईडलाईन्स ठेवलेल्या आहेत आणि सेफ्टीसाठी गार्डसुद्धा आहे. त्यामुळे इतकं काही रिस्की नाही आहे. जर कधी इथं जास्त पाऊस झाला तर कदाचित त्या नदीला पाणी वाढत असेल जिथून आपण वॉटर क्रॉसिंग केली, त्यामुळे इथे चांगल्या प्रकारे सुरक्षेचा इंतजाम आहे. आणि इकडे पोलिसांचा सुद्धा गरका असतो, त्यामुळे इथे काही असं म्हणजे टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे, सेफ प्लेस आहे. तर बघू शकता आता waterfall च्या आपण थोडंसं जवळ आलो आहे आणि इथे एक जंगलाचा पॅच लागलेला आहे, म्हणजे तुम्हाला वॉटर क्रॉसिंगसोबत जंगलाचा सुद्धा आनंद लुटता येईल. बघू शकता थोडंसं जंगलातून तुम्हाला जावं लागतं, पण इतकं काही अवघड नाही आहे. लगेच इकडे waterfall आहे आणि पुढे मोकळा परिसर आहे, त्यामुळे कॉम्बो पॅक असणार आहे. जर तुम्ही नाशिकमध्ये येत असाल, खास करून त्र्यंबकेश्वर किंवा अंजनेरीकडे, तर पहिन्याला नक्की भेट द्या. हे सुद्धा तुम्हाला सहन करावं लागेल, म्हणजे चिखलातून वगैरे जावं लागतं. तर बघू शकता खूप चिखल आहे. सो प्रॉपर ग्रीपवाले शूज, चपला तर हे बघा इथे तुटून पडलेल्या आहेत चपला. चपला घालून शक्यतो येऊ नका, नाहीतर विसरून जा <laughs> चपला. अरे बाप, पुढे तर भयानक चिखल आहे, हे बघा. <laughs>
आता वॉटरफॉलच्या जवळ आलोय, इथून तुम्हाला दिसत असेल, पण आता इथून आपल्याला प्रॉपर वॉटर क्रॉसिंग आहे. म्हणजे मगाशी आपल्याला इथपर्यंत जंगलाचा रस्ता होता, हे बघा इथपर्यंत जंगलासारखा थोडासा सपाट रस्ता होता, पण वॉटरफॉलपर्यंत जाण्याचा पूर्ण रस्ता असाच वॉटर क्रॉसिंग असणार आहे. म्हणजे असं समजा की वॉटरफॉलच्या आधीचे 100 मीटर पूर्ण तुम्हाला पाण्यातूनच जायचं आहे. तर मंडळी बघू शकता आता इथे जवळपास कमरे एवढं पाणी आहे. हे बघा, हे बघा जवळपास कमरे एवढं पाणी आहे आणि अरे बाप, खूप खोल आहे बरं का इथे. तर मंडळी फायनली आपण पोहोचलेलो आहोत pahine waterfall जवळ. कदाचित माझा आवाज तुम्हाला येणार नाही कारण की पाण्याचा खूप फ्लो आहे. आणि बघू शकता तिथे आहे waterfall. तर आता मी उभा आहे पाण्यामध्ये, बघू शकता एवढं पाणी आहे. पण तिथं गेल्यानंतर आवाज येणार नाही म्हटलं इथेच तुमच्याशी बोलूया. तर पर्यटक आता भरपूर वाढलेले आहेत, बघू शकता भरपूर पर्यटक आलेले आहेत तिथे, कारण की आता दुपारचे 3 वाजलेले आहे. जसं आपल्याला खूप वेळ लागला इथपर्यंत पोहोचायला, पण एवढा वेळ लागत नाही. आपण थोडंसं शूट करत आलो म्हणून वेळ लागला, पण तुम्ही इथे आलात तर हार्डली पाऊण तासात किंवा 1 तासात इथपर्यंत पोहोचू शकता. हाच आहे तो necklace waterfall. पण इथून तुम्हाला त्या नेकलेसचा शेप दिसणार नाही, त्यामुळे आपण आता इथे ड्रोन शॉट्स घेणार आहोत, कारण की पाऊस पण थांबलेला आहे, मस्त ड्रोन शॉट येतील. आणि बघू शकता आता पर्यटकांची गर्दी इथे वाढायला लागलेली आहे. तर खूप मजा आली, खूप ॲडव्हेंचरस रस्ता होता, म्हणजे ट्रेक तर नव्हता पण जंगल क्रॉसिंग वगैरे वॉटर क्रॉसिंग होती आणि फॅमिलीने सुद्धा आपल्यासोबत खूप एन्जॉय केलं. तर चला आता लवकरच तिथे जाऊया आणि वॉटरफॉलमध्ये एन्जॉय करूया आणि मग ड्रोन शॉट्स घेऊया.
तर मंडळी, अशा प्रकारे पहिने वॉटरफॉलचा हा vlog या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत. आणि जसं की तुम्ही पाहिलं, आपण खूप एन्जॉय केला आणि खूप जबरदस्त प्लेस आहे. जर तुम्ही त्र्यंबकेश्वर, नाशिक किंवा अंजनेरीजवळ येत असाल तर इथे नक्की व्हिजिट करा. जर तुमच्याकडे 2 ते 3 तासाचा वेळ असेल तर. फॅमिलीसाठी सुद्धा खूप मस्त प्लेस आहे, सेफ प्लेस आहे, जास्त काही रिस्की नाही आहे. फक्त थोडंसं वॉटर क्रॉसिंग वगैरे आहे, त्यामुळे चांगल्या ग्रीपचे शूज वगैरे घालून या, चप्पल घालून येऊ नका, नाही तर मग थोडीशी रिस्क वाढू शकते. तर चला आता भेटूया आता पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला असे कंटेंट आवडत असतील ट्रॅव्हलशी रिलेटेड तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. मी असेच ब्लॉग्स बनवत असतो. तर भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.